नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना होळी सणाची मिळणार मोठी भेट, पगारात होणार पुन्हा वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांना होळी सणाची मोठी भेट मिळणार आहे. यामुळे सरकारी कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांच्या अनुक्रमे वेतन व पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर. केंद्र सरकारच्या कामगार मंत्रालयाकडून माहे डिसेंबर महिन्याचे निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी महिन्यात देय असणारा डीए वाढीचा निर्णय घेण्यात येणार आहे. सदर माहे जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीसच्या निर्देशांकाच्या आधारे माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून डीएमध्ये परत एकदा चार टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण त्रेपन्न टक्के दराने डीए लागू आहे. यामध्ये आणखी चार टक्के वाढ केल्यास एकूण महागाई भत्ता हा सत्तावन्न टक्के इतका होणार आहे. डीए वाढीचा निर्णय कधी? दरवर्षी होळी सणाचे औचित्य साधून कर्मचाऱ्यांचे माहे जानेवारी महिन्यातील डीए वाढ लागू करण्यात येते. यानुसार यंदा देखील माहे मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत डीए वाढ लागू करण्यात येईल. सदरचा वाढीव डीए हा एक पॉईंट दोन कोटी केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच पन्नास लाख पेन्शनधारकांना देखील लागू करण्यात येईल. धन्यवाद.